उभ्या महाराष्ट्राला चव्हाण साहेबांनी दिला आणि त्याच रस्त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी करतोय. महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं बहुमत मिळालेलं आहे. 5 वर्ष आपल्या हातामध्ये, आपल्याला कामं चांगल्या प्रकारे करायची. बीडच्या परिसरामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो. त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल, जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही. पण मला इथं बसणाऱ्या इथं जिल्हाध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे, महिला अध्यक्ष आहे, इतर वेगवेगळ्या सेलचे प्रमुख आहेत, अनेक सहकारी आहेत, मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, बाबांनो, माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्याच्यामध्ये उद्याच्याला कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर वेडेवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मी जवळचा लांबचा असं काही बघणार नाही. हा जनतेचा पैसा आहे. मी आत्ताच माझ्या काही सहकाऱ्यांना सांगितलं, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे, तिथं कुठेही गडबड होता कामा नये, कारण आपल्याकडं पर्यायी पैसा असतो. आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू, केंद्राचा निधी कसा इथं जास्त आणता येईल, राज्याचा निधी कसा जास्त देता येईल, DPCच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू.
जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही.